नमस्कार मित्र. माणसाचं नेहमी आपल्याकडे काय आहे यापेक्षा दुसऱ्यांच्याकडे काय आहे याकडे जास्त लक्ष असतं. स्वतःमध्ये काय आहे, कोणत्या गोष्टी आहेत, कोणती कौशल्य आहेत, आपण काय करू शकतो, आपण काय करू शकत नाही याचा अंदाज घेत असताना एखादी गोष्ट पुढचा किती सुंदर करू शकतो आणि आपल्याला ती गोष्ट कशी जमत नाही हे जर एखाद्याच्या लक्षात आलं तर त्याच गोष्टीचा विचार करत माणूस आपली सकारात्मक ऊर्जा, ज्या वेळेमध्ये आपण खूप चांगलं काही करू शकत असतो, इतरांना उपयोगी असणारं किंवा आपल्या आयुष्यामध्ये एक भर घालणारं आपण काम करू शकत असतो, ते काम करायचा वेळ आपण त्याच्या विचारामध्ये वाया घालवत असतो. असं अनेकदा होत असतं. आपल्या आयुष्यामध्ये एखाद्या गोष्टीची महत्वाकांक्षा असणं ही गोष्ट वाईट नाही आहे, मात्र त्या महत्वाकांक्षेचं लोभात रूपांतर होणं हे निश्चितच वाईट असतं. आणि ही महत्वाकांक्षा जी असते ती इतरांच्या बरोबर स्पर्धात्मक विचार करून आपल्या मनात जर आली तर महत्वाकांक्षा आणि लोभ, महत्वाकांक्षा आणि स्वार्थ, महत्वाकांक्षा आणि अपेक्षा याच्यातली धूसर सीमारेषा जी आहे ती संपुष्टात येते आणि आपण जे आपल्याकडं नाही त्याचा आपण खूप विचार करायला होतो. आपल्याकडं जे आहे ते सर्वोत्कृष्ट बनवण्यासाठी आपण जो वेळ द्यायला पाहिजे, ज्या वेळेत आपण काम करायला पाहिजे, तो वेळ आपण वाया घालवत असतो. हे सिद्ध करणारी, हे सांगणारी, हे पटवून देणारी एक सुंदर बोधकथा आहे. महत्वाकांक्षा ही वाईट गोष्ट नसली तरी तिचं लोभात रूपांतर होणं हे मात्र निश्चितच वाईट आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही पालक आपल्या मुलांना इतकं दबावाखाली घेतात, त्या मुलानं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे याच्यापेक्षा जास्त दडपण, याला किती मार्क पडले आणि तुला का नाही पडले याचं शालेय जीवनामध्ये त्या मुलांच्यावरती आणतात. आणि त्यातून हा मुलांच्यावरती येणारा दबाव जो असतो त्या दबावामध्ये मुलं जे काही चांगलं करू शकत असतात तेही करायचं टाळतात किंवा त्यांच्या हातून ते घडत नाही. त्याचं रूपांतर पुन्हा वाढत्या तणावामध्ये होतं आणि ती मुलं कोमेजून जातात. पुढे ही मुलं मोठी होतात, शालेय जीवन संपून महाविद्यालयीन जीवनात येतात आणि तिथं मग ते स्वतःच्या विचाराने सुद्धा अशा प्रकारच्या विचारात गुरफटत जातात आणि ते टाळता येणं खूप आवश्यक असतं, ते टाळलं गेलं पाहिजे.
एकेकाळी एक सुंदर मोर पावसाच्या दिवशी नाचत होता. मोर नाचताना किती सुंदर दिसतो हे प्रत्येकानं पाहिलेलं असेल. हा मोर नाचत असताना तो स्वतःच कौतुक करून घेत होता. माझ्या भोवती किती सुंदर पिसारा आहे, मी किती छान नाचू शकतो, याचा त्याला आनंद होत होता. आणि या मनस्वी आनंदामध्ये तो त्याच्या मुखातून एक आवाज काढत होता. तो आवाज त्याने स्वतःच ऐकला आणि तो खूप नाराज झाला. मी इतका सुंदर नाचतो, माझ्या भोवती इतका सुंदर पिसारा आहे आणि अशा अवस्थेमध्ये देवाने मला अशा प्रकारचा कर्कश आवाज का दिला असावा याचा तो विचार करायला लागतो. या विचारात तो निराशेच्या गर्तेत जात असतानाच एक कोकिळ पक्षी त्याच्या जवळच्या झाडावरती बसलेला तो मधुर आवाजामध्ये गायला सुरुवात करतो. कोकिळेचं ते गाणं ऐकल्यानंतर त्या मोराला आणखी निराश व्हायला होतं. तो मनातल्या मनात म्हणायला लागतो की त्याला किती सुंदर आवाज दिलेला आहे, कोकिळ किती सुंदर गातो, मग मलाच का बरं गाता येत नाही, मला का असा कर्कश आवाज दिलाय. ही तुलना त्याला आणखी दुःखी करायला सुरुवात करते आणि हळूहळू त्याचं नाचणं जे असतं ते नाचणं नाचणं न राहता त्याचं दुःखात रडणं व्हायला सुरुवात होते. त्याचा पिसारा हळूहळू मिटायला सुरुवात होते आणि तो नाचायचं थांबवतो. त्याचं नाचणं थांबलेलं पाहिल्यानंतर वरून पाहत असणारा इंद्रदेव त्याच्याजवळ येतो आणि त्याला विचारतो, बारे मोरा, इतका सुंदर तू नाचत होतास, तू नाराज आहेस का? तुझ्या मनात कशाची खंत आहे का? तुला काही हवं आहे का? साक्षात इंद्रदेव समोर दिसल्यानंतर मोराला भरून आलं. मोर म्हणाला, इंद्रदेवा, इतकं त्या कोकिळ पक्षाला सुंदर आवाज दिलाय आणि माझा मात्र आवाज असा बेसूर, भसाडा, कर्कश का दिलास? मलाही असा सुंदर आवाज दिला असता तर. हे मोराचं त्याच्या उग्र आवाजाबद्दल, कर्कश आवाजाबद्दलची तक्रार ऐकली आणि त्याच्यामध्ये तो मोर कसा दुःखी झालेला आहे हे सगळं ऐकल्यानंतर इंद्रदेवाने त्याला सांगितलं की कोकिळेला इतका आवाज सुंदर दिलेला आहे, पण कोकिळेचा तू रंग बघितलास का कधी? कोकिळ पक्षाचा रंग हा काळा आहे, तुझ्यासारखा सुंदर नाही आहे. मग कोकिळ पक्षानेही त्याच्या रंगाबद्दल नाराज होऊन गायचं सोडून द्यायचं का? प्रत्येकाकडे कोणती ना कोणती तरी चांगली गोष्ट दिलेली आहे, तुझ्याकडे इतका सुंदर पिसारा दिलेला आहे, त्या पिसाऱ्याचा अभिमान बाळगून तू नाचायचं सोडलंस आणि स्वतःच्या आवाजाबद्दल तक्रार करत बसलास. इंद्रदेव त्याला समजावून सांगतात की प्रत्येक जीव हा त्याच्या पद्धतीनं खास आहे.
प्रत्येकाला काहीतरी वैशिष्ट्य दिलेले आहेत, प्रत्येकाकडे एखादी चांगली गोष्ट आहे, त्याचप्रमाणे त्याच्याबरोबर एखादं वैगुण्य सुद्धा आहे. तुझ्याकडे इतका सुंदर पिसारा आहे, तुला इतकं सुंदर नाचता येतं, तुझे पाय इतके बळकट आहेत की तू एवढ्या मोठ्या पिसाऱ्याचं वजन त्याच्यावरती घेऊन इतका सुंदर नाचू शकतोस की आबालवृद्ध तुझ्याकडे पाहत राहतात. असं असतानाही तू दुःखी होणं हे काही मला पटत नाहीये. हे मोराला हळूहळू पटायला लागतं, कारण कोकिळ पक्षी तोपर्यंत इंद्रदेव आलेले बघून खालच्या फांदीवर येऊन त्यांचं बोलणं ऐकत असतो. स्वतःची तुलना इतरांशी करून आपण दुःखी होण्यात कोणताही शहाणपणा नाही, तर तुझ्याकडे असलेल्या सुंदर पिसाऱ्याचा अभिमान करून अभिमान वाटला पाहिजे आणि त्या अभिमानामध्ये तू जितकं सुंदर नाचता येईल तितकं सुंदर नाचलं पाहिजे. इंद्रदेवाचं हे बोलणं ऐकल्यानंतर मोराच्या मनातलं आवाजाबद्दलचे ते जे शल्य होतं ते शल्य काहीसं दूर झालं. मोराने खरोखरच त्या कोकिळ पक्षाला पुन्हा पुन्हा निरखून पाहिलं आणि त्याच्या लक्षात आलं की कोकिळेला सुंदर गाता येतं, पण तिचं रूप काही एवढं सुंदर नाहीये जेवढं आपलं आहे, ह्याची त्याला जाणीव झाली. आणि मग पुन्हा मोर त्याच्या सुरामध्ये, त्याच्या लयीमध्ये नाचायला लागतो. आपल्याही आयुष्यामध्ये असंच होतं. कोणाचं तरी अक्षर सुंदर असतं, आपलं का अक्षर सुंदर नाही असं महाविद्यालयीन जीवनात आल्यानंतर वाटायला लागतं. कारण जो सुंदर हस्ताक्षराचा मुलगा असतो, मुलगी असते, त्याच्या नोट्सला सगळ्यांची मागणी असते, त्याचे मित्र होतात बरेचसे लोक. आणि आपलं अक्षर जर खराब असेल तर आपल्या नोट्स कोणी मागत नाही, आपल्याशी स्वतःहून सुरुवातीच्या काळात मैत्री करायला कोणी पुढे येत नाही, याचं शल्य असतं.
एखादा विद्यार्थी ज्यावेळेस स्टेजवरून खूप सुंदर विचार मांडतो, खूप छान भाषण देतो, त्यावेळेस आपल्याला तसं का बोलता येत नाही याचं आपल्याला दुःख व्हायला लागतं. गॅदरिंगच्या वेळेस एखादं कोणीतरी आपल्याच वर्गातलं नेहमी अबोल असणारं असं उठतं, स्टेजवरती जातं आणि खूप सुंदर आवाजामध्ये एखादं गाणं गाऊन जातं. त्यावेळेस आपल्याला एक शल्य वाटायला लागतं की आपल्याला असं सुंदर गाता का येत नाही. अशा प्रकारची तुलना करणं हे निश्चितच गैर आहे. आपल्यामध्ये काय आहे, काय चांगलं आहे याचा आपण शोध घ्यायचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्यामध्ये काय वैगुण्य आहे हेच जर आपण शोधायला लागलो तर आपलं आयुष्य दुःखाने भरून जातं. आपण जसे आहोत तसे आपण स्वतः स्वतःला सर्वप्रथम स्वीकारायला पाहिजे. तसं आपण ज्यावेळेस स्वतःला स्वीकारायला लागू त्यावेळेस निश्चितच आपल्याकडे जे नाही त्याचं निश्चितच आपल्या मनातलं दुःख हे कमी व्हायला सुरुवात होते किंवा तसा विचारही आपल्या मनात येत नाही. आपण जसे आहोत तसे स्वीकारणं ही आनंदासाठी, आपल्या मनाच्या समाधानासाठी, मन समाधानी ठेवण्यासाठी, मनाला दुःखी न होऊ देण्यासाठी सर्वात महत्त्वाची पहिली पायरी आहे.
आपल्याकडे जे नाही त्याच्यासाठी दुःखी होण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे त्याच्याबद्दल आपण जास्त अभिमान बाळगला पाहिजे आणि त्या गोष्टीचा आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक उपयोग कसा करून घेता येईल या दृष्टीनं आपण नेहमी प्रयत्नशील राहायला पाहिजे. तसं ज्यावेळेस आपण राहायला लागू, त्या दृष्टीनं आपण ज्यावेळेस विचार करायला लागू, त्यावेळेस आपल्याकडे जे चांगलं आहे ते निश्चितच आपण अधिक चांगल्या पद्धतीनं विकसित करायचा प्रयत्न करू. त्यातून निश्चितच आपल्यामधली अशी कौशल्य विकसित होत राहतील आणि त्याच्यातून आपण आपलं भविष्य निश्चितपणे चांगलं करू शकतो. त्यामुळं सर्वप्रथम आपण आहोत तसे स्वतःला स्वीकारणं, आपल्यामध्ये ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांचा निश्चितच विकास करत राहणं आणि ज्या चांगल्या गोष्टी आपल्याला विकसित करता येऊ शकतात त्या गोष्टी विकसित करून त्या गोष्टीमध्ये, त्या कलेमध्ये, त्या कौशल्यामध्ये सर्वोत्कृष्ट होण्याचा प्रयत्न करणं हे आपल्या हाती आहे. तसं होण्याचा आपण निश्चितच प्रयत्न करायला हवा आणि तसं जर आपण घडलो तर निश्चितच आपण आपल्याकडे जे कौशल्य असेल त्या कौशल्याच्या बाबतीत निश्चितच इतरांच्या पुढे असू. त्या गोष्टीसाठी, त्या कौशल्यासाठी निश्चितच इतरांच्याकडून आपण स्वीकारले जाऊ आणि त्याच्यातून आपण सर्वप्रिय सुद्धा ठरू. आणि जर आपल्याकडे कोणतंच असं कौशल्य नसेल तर ज्याच्याकडे चांगलं आहे त्याला स्वीकारण्याची कला, त्याचं कौतुक करण्याची कला ही सुद्धा खूप महत्त्वाची असते. तसं जर आपण इतरांच्या कलेचं कौतुक करायला शिकलो, मनापासून त्याला दाद द्यायला जर शिकलो तर निश्चितच आपणही आपल्या आयुष्यात आनंदी होऊ आणि आपल्या या कौतुकामुळे समोरच्या व्यक्तीला निश्चितच मोठा आनंद मिळत राहील. त्यामुळं आपण आहे ते स्वीकारणं आणि त्याच्यामध्ये समाधानी राहणं, जे आहे ते चांगलं करणं यासाठी प्रयत्न करूया आणि आयुष्यात यशस्वी होऊया. धन्यवाद.